न्यूझीलंडचा एक युट्यूबर आणि इतिहास समजून घेण्यासाठी एक पर्यटक महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये, आपली एक परंपरा आहे, कुठलाही पाहुणा जर आपल्याकडे येत असेल तर आपण त्याला अतिथी देवो भव म्हणतो. तो न्यूझीलंडचा एक पर्यटक आला. छत्रपती संभाजीनगरची पोरं फिरण्यासाठी सिंहगड किल्ल्यावर आली होती आणि बऱ्याचपैकी तिथं छोटी मोठी हॉटेल्स किंवा छोटे छोटे टपऱ्या आहेत. त्या ठिकाणी तो पर्यटक काही माहिती विचारण्यासाठी किंवा कदाचित मार्ग विचारण्यासाठी किंवा एक परदेशी पर्यटक म्हणल्यानंतर आपली जी इथली मुलं आहेत किंवा कुणीही असो, कुतूहलाने त्यांच्याकडे पाहतात. परंतु ही छत्रपती संभाजीनगरची टपोरी पोरं ज्या पद्धतीनं त्या न्यूझीलंडच्या नागरिकाला, आपल्याकडे आलेल्या पर्यटकाला अर्वाच्य घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करत होती, त्यांना शिव्या शिकवत होती, हीच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे का?
Bye bye.
It means hello.
Tuja Tuja Ijakan.
What's your YouTube channel name?
हा, it means hello.
Tuja
Okay.
Chhatrapati Shivaji महाराजांचा इतिहास म्हणजे तुमची माझी प्रेरणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केलेले सगळे गडकिल्ले हे या महाराष्ट्राचं वैभव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर प्रत्येक जण प्रेम करतो. छत्रपती शिवाजी महाराजांवर, त्यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रत्येक जण आपला जीव ओवाळून टाकतो. शिवाजी महाराजांचं शौर्य, त्यांचा महान पराक्रम इतका मोठा आहे, इतका मोठा आहे की आज इतिहासाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान वाटेल असं कर्तृत्व आपल्या राजाचं आहे. पण त्याच राजाचा इतिहास महाराष्ट्रातल्या जनतेनं, इथल्या इतिहासकारांनी तो जतन ठेवला का, त्याच्यावर चांगलं संशोधन केलं का, तो इतिहास पुढे आला का, हा एक वादातीत प्रश्न आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्यापेक्षा परदेशातल्या लोकांनी, मग ते जर्मन असतील, डच असतील, पोर्तुगीज असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास खरा वाचला, जतन करून ठेवला तो म्हणजे जास्तीत जास्त इंग्रजांनी सुद्धा. शिवाजी महाराजांचं खरं साहित्य अजूनही बाहेरच आहे असं म्हणतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं एवढं अट्रॅक्शन आजही परदेशी नागरिकांना जास्त आहे, कारण शिवाजी महाराजांचा इतिहास हा शौर्याचा आहे, तो विजयाचा आहे, पराजयाचा नाही. शिवाजी महाराजांच्या समोर त्यांचे शत्रू सुद्धा एकतर हरले किंवा शिवाजी महाराजांना जिंकण्याच्या नादात याच मातीत गाडले गेले. आणि तो दैदिप्यमान इतिहास ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी परदेशातले किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले हजारो, लाखो, करोडो लोक प्रत्येक गड किल्ल्यावर जात असतात. शिवाजी महाराजांविषयी किंवा गडकिल्ल्यांविषयी त्यांना तेवढं अट्रॅक्शन आहेच. न्यूझीलंडचा एक युट्युबर आणि इतिहास समजून घेण्यासाठी एक पर्यटक महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये आणि आपल्या नरवीर तानाजी मालुसरे यांच्या जिथं त्यांचं स्मृतीस्थळ आहे अशा त्या सिंहगडावर आला होता. खरं तर मराठ्यांचा इतिहास साता समुद्रापार पर्यंत हा सांगितला बोलला जातो, म्हणून ही सगळी परदेशी मंडळी गडकिल्ल्यांवर आजही तुम्हाला फिरताना दिसतात. फक्त तुमचं माझं दुर्दैव आहे, इंग्रजीमध्ये खरं आणि चांगला इतिहास ते साहित्य उपलब्ध नाही याची मनात खंत आहेच. आणि जो खोटा आणि चुकीचा इतिहास सांगितला आणि मांडला जातो तो अजून वेगळ्या पद्धतीचाच आहे. आणि मग हीच इतिहासाची भुरळ परदेशी पर्यटकांना चांगल्या पद्धतीनं लागले, म्हणून इथल्या मातीला नतमस्तक करायला ते येतात. आणि आपली एक परंपरा आहे, कुठलाही पाहुणा जर आपल्याकडे येत असेल तर आपण त्याला अतिथी देवो भव म्हणतो. परंतु त्याच पाहुण्याचं आम्ही स्वागत कसं करतो? तुम्ही आता पाहताय की सिंहगडावर तो न्यूझीलंडचा एक पर्यटक आला. छत्रपती संभाजीनगरची पोरं फिरण्यासाठी सिंहगड किल्ल्यावर आली होती आणि बऱ्याचपैकी तिथं छोटी मोठी हॉटेल्स किंवा छोटे छोटे टपऱ्या आहेत. त्या ठिकाणी तो पर्यटक काही माहिती विचारण्यासाठी किंवा कदाचित मार्ग विचारण्यासाठी किंवा एक परदेशी पर्यटक म्हणल्यानंतर आपली जी इथली मुलं आहेत किंवा कुणीही असो कुतूहलाने त्यांच्याकडे पाहतात. परंतु ही छत्रपती संभाजीनगरची टपोरी पोरं ज्या पद्धतीनं त्या न्यूझीलंडच्या नागरिकाला, आपल्याकडे आलेल्या पर्यटकाला अर्वाच्य घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करत होती, त्यांना शिव्या शिकवत होती, हीच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे का? सिंहगडावर एका परदेशी पर्यटकाला शिव्या शिकवल्या, तो बोलत बोलत इतरांना सुद्धा बोलत होता. नंतर पुढे काय झालं हे सिंहगडावरच्या लोकांना विचारा. परंतु या सगळ्यांवर कोणाचं कंट्रोल आहे की नाही?
परदेशी पर्यटकांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं ही आत्ताची गोष्ट नाही. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर कमीत कमी भोरवेल्ल्यामध्ये तरी बरेच गड किल्ले आहेत, तिकडच्या लोकांना काहीतरी याचं आत्मभान आलं पाहिजे. कारण घटना काही दिवसापूर्वी तोरणा किल्ल्यावर सुद्धा घडली होती. वेल्ह्या तालुक्यात घटना घडली होती. तोरणा किल्ल्यावर सुद्धा तिथल्या स्थानिक नागरिकाने, जे परदेशी पर्यटक आले होते, परदेशी लोकांची रहन सहन, त्यांचे कपडे हे प्रत्येकाला माहिती आहे ते कशा पद्धतीचे असतात. परंतु त्यांच्यासोबत जो गाईड होता, जो गाडी चालवत होता, तो महाराष्ट्रीयन होता. तो सगळ्यांना महाराष्ट्राच्या गड किल्ल्यांची माहिती देण्यासाठी फिरत होता. त्या वेल्ल्यामध्ये, त्या तोरणा किल्ल्याच्या तिथं तिथल्या लोकांनी तुम्ही बाहेरून का खायला वगैरे आणलं आणि कारण निमित्त शोधलं, इतकं बेदम त्या परदेशी पर्यटकांना मारहाण केली. जो गाईड होता, गाडी चालवणारा होता, त्यांच्यापासून महिला पर्यटक, तेही परदेशीच होते, पुरुष असतील महिला असतील, अत्यंत बेदम पद्धतीनं मारलं. ते ऍडमिट होते. गुन्हा दाखल सुद्धा पोलिसांनी काय फार असं गांभीर्यानं पाहिलं नाही. मला सुद्धा 2-4 दिवसांनी कळलं, नाहीतर मी त्या ठिकाणी गेलो असतो. तुम्ही स्थानिक असले म्हणजे काय तुम्ही मालक नाहीये. अरे तुम्ही मालक असता तर तुमच्या जमिनी विकून विकून तुम्ही आता वाईट अवस्थेत म्हणजे जीवन जगण्यापर्यंत तुम्ही आले नसते. तुमच्या पूर्वी होत्या जमिनी आज तुम्ही विकून आता तुम्ही बारके बारके हातगाड्या लावण्यावर आले किंवा बोलू नये परंतु टपऱ्या लावण्यावर आले का? आणि तुम्ही स्वतःला स्थानिक म्हणून घेता, शिवप्रेमी म्हणून. आता जे जे या परदेशी पर्यटकांना अशा पद्धतीनं छळत असतील, मारहाण करत असतील, शिवीगाळ करत असतील, तर त्यांच्या बाजूने का असेना पर्यटकांच्या या अशा नतद्रष्ट लोकांना धडे शिकवले पाहिजेत. आपली मान शर्मेनं जाते. काय त्या सिंहगडाचा इतिहास आहे. या अशाच गोष्टीसाठी नरवीर तानाजी मालुसरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यासाठी आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं म्हणणारा नरवीर आपला मावळा कशाच्याही तमा न बघता जीव दिला. महाराजांनी सांगितलं गड आला पण माझा सिंह गेला. तो सिंहगड महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी किंवा महाराष्ट्रात येणाऱ्या पर्यटकांना आपल्या महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्यासाठी लढला होता का? कोण आत्मपरीक्षण करणार आहे याच्यावर? सगळ्यात महत्वाचं, बाहेरच्या पर्यटकांच्या किंवा इतर लोकांच्या जीवावरच तुम्ही जगता, लक्षात ठेवा. लोक जर यायची बंद झाली तर उपासमारीनं मरताल आणि तुम्ही बाहेरच्या पर्यटकांना अमानुष पद्धतीनं मारणार. कोण आहे तुम्ही? Pune जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना हात जोडून विनंती आहे, Pune पोलिसांना विनंती आहे, अशी जर घटना पोलिसांकडे आली, संभाजी ब्रिगेडची विनंती आहे की तुम्ही कुणाचाही तक्रार देण्याची किंवा कशाची वाट बघू नका. सो मोटो ह्या असल्या टपोरे लोकांवर किंवा जे पर्यटकांना मारहाण करतात, आपल्या महाराष्ट्राचा खरं तर स्वाभिमानाचा हा कर्तृत्वाचा इतिहास जाणीवपूर्वक एका क्षणात बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. खरं तर ती तोरणा किल्ल्यावर परदेशी पर्यटकांना जी मारहाण झाली होती त्याची सुद्धा माहिती काढली पाहिजे. आणि पोलिसांनी या आता छत्रपती संभाजीनगरची ही सिंहगडावर धिंगाणा करणारी किंवा तोरणा किल्ल्यावर परदेशी पर्यटकांना मारणारी सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. अन्यथा आम्हाला SP असतील, कलेक्टर असतील किंवा कुणीही असू द्या, मान्य मुख्यमंत्री महोदयांपर्यंत, पालकमंत्री महोदयांपर्यंत, उपमुख्यमंत्री महोदयांपर्यंत आम्हाला जावं लागेल. शिवाजी महाराजांचा इतिहास बदनाम करायची कुणालाही परवानगी दिलेली नाही आणि हे जाणीवपूर्वक केलं जातंय. गड किल्ल्यांवर अतिक्रमण कोण करतं? लुटमार केली जाते पर्यटकांची. हे धंदे सुद्धा बंद केले पाहिजेत. मी एक संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता म्हणून तर बोलतोय, पण एक शिवप्रेमी म्हणून सुद्धा बोलतोय. काय चाललंय महाराष्ट्रात हे थांबवलं गेलं पाहिजे. एकीकडे इतिहास बदनाम करणारी शिवद्रोही मंडळी चुकीच्या पद्धतीनं करतायत व त्यांच्या पक्षा भयानक तुम्ही लोक आहे. जी ज्या इतिहासाचा जागर झाला पाहिजे तो इतिहासच तुम्ही जर पुसणार असाल तर तुम्ही कुठले याला काय महत्व नाही, तुम्ही स्वतः बदनाम करून घेताय, याला जास्त कारण मोठं आहे. आणि तेही परदेशातल्या लोकांना. महिला कळत नाहीत, पुरुष कळत नाहीत, अत्यंत अमानुष पद्धतीनं मारलं जातं. तुमच्या बापांचं राज्य नाही हे पण लक्षात ठेवा आणि हे थांबलं पाहिजे. हुल्लडबाजी जर गड किल्ल्यांवर कुठल्याही होत असेल, शिवनेरी असेल किंवा रायगड असेल, राजगड असेल किंवा तोरणा असेल, सिंहगड असेल किंवा सिंधुदुर्गचा असेल, जेवढे गड किल्ले आहेत तो आपला स्वाभिमान आहे, आपल्या महाराष्ट्राचं वैभव आहे. आणि ते जर कोणी बदनाम करत असेल तो कोणीही असू द्या, कोणाचीही दादागिरी खपवून घेतली नाही. हे कायद्याचं राज्य आहे. आज शिवाजी महाराजांचे सगळे गड किल्ले जर शासनाकडे असतील तर तुमचं काय?
या कृतीचा जाहीर निषेध करतो. वेल्ह्याची घटना असेल किंवा सिंहगडाची घटना असेल, सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, यासाठी प्रयत्न झाला पाहिजे. नुसती माफी मागून चालणार नाही. ही विकृती ही वेळीच ठेचली पाहिजे. यासाठी संभाजी ब्रिगेड गड किल्ल्यांवर पहारा ठेवून राहील वेळ प्रसंगी आणि लक्ष ठेवून सुद्धा राहील. जय जिजाऊ, जय शिवराय. शिवाजी महाराजांचा इतिहास फार मोठा आहे, तो सन्मानाने जिवंत ठेवायचा आहे, बदनाम करायचा नाही, हीच मावळ्याची विनंती सुद्धा आहे आणि घाणेरड्या वृत्तीच्या लोकांना इशारा सुद्धा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.